Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बैलपोळा हा शेतकरी वर्गाच्या जीवनातील आनंदाचा, परंपरेचा आणि उत्साहाचा सण आहे. शहराकडे स्थलांतर झाले तरी गावची ओळख, संस्कार आणि परंपरा जपणारा वडगाव येथील प्रगतशील शेतकरी कांतीरामअण्णा जाधव व त्यांचा परिवार मागील सलग पंचेचाळीस वर्षापासून हा उत्सव अविरत साजरा करत आहेत. यावर्षीही जाधवनगर व जाधववाड्यात बैल सजवून त्यांची पूजा करून ढोलताशांच्या गजरात पोळा साजरा करण्यात आला. पारंपरिक वाद्यवृंद, चालवादन आणि गावठी संगीताच्या तालावर वातावरण दुमदुमून गेले. यावेळी पैलवान युवराज जाधव, केदारनाना जाधव, ऋषिकेश जाधव आणि चैतन्य जाधव बंधूंनी उत्सवाचे नेतृत्व करत परंपरेची धुरा सांभाळली. बैलपोळ्याच्या निमित्ताने जाधवनगर येथे सर्व पाहुण्यांसाठी भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिक, नातेवाईक आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून उत्सव अधिकच भव्य केला. जरी वडगाव पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाले असले तरी शहरात राहूनही गाव विसरलेलो नाही हा भाव जपणारा जाधव परिवार आजही आपल्या परंपरा जोपासत आहे. भविष्यातही अशाच उत्साहात बैलपोळा साजरा करून परंपरा कायम ठेवण्याचा निर्धार कुटुंबियांनी व्यक्त केलाय. यावेळी आरंभ पर्व न्यूजशी जाधव परिवाराने संवाद साधला व बैलपोळ्याविषयी आपले मत व्यक्त केले.
नारी
त्यात कॉम्प्रोमाइज नाही.
वडगाव बुद्रुक, जाधवनगर, जाधव बंधू. मी शेतकरी असल्यामुळं मी शेतकरी आहे.
हा,
माझे वडील शेतकरी होते, माझे आजोबा शेतकरी होते, त्याच्यानंतर मी शेतकरी आहे. ह्या वडगाव बुद्रुकमधले अनेक माणसं माझ्या संग
साधू.
अनेक माणसं माझ्या संग प्रेमाने, असंच ना पाटील, प्रेमाने वगैरे मी हा बैलपोळा मोठ्या उत्सवाने साजरा करत असतो.
कधीपासून करताय बैलपोळा?
हे चाळीस पंचेचाळीस वर्ष झालेले.
आता तुम्ही पुणे शहरामध्ये गेले तरी पण तुम्ही गाव पण जपले.
मी हा मी गाव पण जपले म्हणायचं.
काय काय असतं बैलपोळ्याचं तुमच्या आकर्षण?
माझ्याक डी जे ढोल आहे, दोन ढोल जिम, एक ब बंगाली डान्स, एक हलग्या, त्याच्यानंतर असे असा कार्यक्रम मी ठेवीत असतो आपला. आणि हा देतो ना त्यांच्याजवळ. बैलपोळ्याच्या वडगाव बुद्रुकच्या सगळ्या नागरिक नागरिकांना माझ्या जाधव कुटुंबाकडून शुभेच्छा देतो.
अं, शेठ काय सांगाल या बैलपोळ्याच्या निमित्त?
गेले मी युवराज जाधव, गेले चव्वेचाळीस वर्ष आम्ही बैलपोळा साजरा करतो आहे. म्हणजे माझा जन्मही नव्हता तेव्हापासून आम्ही बैलपोळा साजरा करतो आहे. शेती ही विकायची नसते, ही राखायची असते, हे जाधव कुटुंबीयांनी समाजाला स सांगितलेलं आहे.
अजून आपल्या पुणे शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला, म्हणजे जेणेकरून गरीब लोक असतील, शेतकरी असेल, त्यांचा उद्धार केला. हेच आम्ही आजसुद्धा आम्ही ह्या म्हणजे शहरात जरी आज असलो तरी आम्ही बैलपोळा हा अति उत्साहाने साजरा करतो.
काय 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 आहे बैलपोळ्याचं आजचं वैशिष्ट्य?
त्याचप्रमा ढोल आम्ही पारंपरिक पद्धतीने ढोल, लेझिम अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रम असा आम्ही ठेवत असतो. आणि गेले चव्वेचाळीस वर्ष ठेवत असल्यामुळं किती शेंगदाणे वाटाणे आले तरी आहे ना त्यांना काजू बदामाची सर येत नाही. तसं हा जाधव कुटुंबीय आहे आणि हा एक अण्णा जाधव हा ब्रँड आहे. म्हणजे किती दोन वर्ष चार वर्ष आम्ही असं साजरं करत नाही, चव्वेचाळीस वर्ष झालं साजरा करतो आहे. आणि ही परंपरा आम्ही शंभर वर्ष आम्ही अजून अशा किती पिढ्या आहेत ते आम्ही कंटिन्यू साजरे करणार आहोत. आम्ही सगळ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. हो, गाव पण, कारण आम्ही शेतकरीच असल्यामुळे आहे ना आपल्या रक्तातच काळी माती आहे. त्याच्यामुळं आम्ही समाजाला पण तेच सांगतो की हा लाखाचा पोशिंदा आहे, एकाचे हजार दाणे करायची शेतकऱ्यात ताकद आहे, हे आम्ही म्हणजे लोकांना सांगतो. म्हणजे.
माझं नाव नाना बालगुडे. कांता जाधव लहानपणापासून आम्ही मित्र. ह्या भागात बैलपोळा साजरा करण्याची जी पद्धत आहे त्या सिंहगड रोडला कुणीच केली नाही एवढी मोठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत पहिल्यापासून ठेवली. आणि गोतावळा, मित्रांचा गोतावळा सगळे ए टू झेड कांता जाधवच करू शकतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.